त्यामुळे भरत शेठ गोगावले यांच्यावर मी उभ्या महाराष्ट्रात कुठेही बोलले नाही, पण त्यांच्या इलाक्यात घुसून बोललं पाहिजे आणि त्यांना हे सांगितलं पाहिजे की अरे थांबा, अरे थांबा, तुम्हाला माहिती आहे का शेठ शब्द कुणाला लागतो ते? एरवी नेता असतो, है की नाही? आपला नेता असतो. नेता कोण असतो? जो पुढे नेतो तो नेता असतो. शेठ कोण असतो? जो व्याज व्यवहार करतो, लोकांना लुबाडून खातो, लूट करतो, तो शेठ असतो. 50 खोक्यातनं चिकार लूट करणारी माणसं, लबाड्या करणारी माणसं. आणि MIDC ची लूट किती केली राजे हो? नुसती MIDC ची लूट नाही, MIDCतलं अख्खं भंगार ना भंगार विकून खाल्लं यांनी, अख्खं स्क्रॅप विकून खाल्लं. आता या ऐतिहासिक साक्ष देणाऱ्या महाडला, हे सोन्यासारखं महाड जर भंगार होऊ द्यायचं नसेल ना, तर भंगार विकून खाणाऱ्या लोकांना जागा दाखवल्याशिवाय राहायचं नाही. हे ताकद कळली पाहिजे. कारण इथल्या MIDC चे प्रश्न काय आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. आमचा एक इथे लल्ला म्हणून होता, लल्ला रत्नपारखी. काय चूक होती लल्लाची? आहे इकडे. चूक काय होती लल्लाची? चूक एवढीच की आदित्य साहेबांच्या मोर्चामध्ये कसा दिसला म्हणून लल्लाला कामावरून कमी करायचं. दुसरा एक आमचा दळवी नावाचा फक्त मोर्चात दिसला म्हणून त्याला मारहाण करायला उठायचं. ही गुंडागर्दी कुणी शिकवली या लोकांना? आणि ही गुंडागर्दी करताना बाप से बेटा सवाई. अरे अरे बाप तर 10% मध्ये, तुम्ही तर काम होण्याच्या आधी 7% आणि काम झाल्यावर 7%, 14% भाव चाललाय तुमचा. दादा हो, मी ज्या भागात जाते त्या भागाचा लय अभ्यास करून बोलते बरं का, त्याच्यामुळे ह्यांच्या पर्सेंटेजचे भाव पण मला चांगले माहिती आहे. ह्यांना ही आठवण करून दिली पाहिजे की जेव्हा शिंदे फडणवीसांचं सरकार पहिल्यांदा अस्तित्वात आलं, तेव्हा पहिल्यांदा सरकार अस्तित्वात आल्यानंतर जर पहिली सरकार म्हणून यांनी कुठली घोषणा केली असेल तर ती घोषणा रायगडच्या तिथला हिरकणीचा जो बुरुज होता, या हिरकणीवाडीच्या तिथल्या सगळ्या भेगा बुजवण्याचं, त्याचं डागडुजी करण्याचं काम आम्ही हातात घेत आहोत आणि या कामाला आम्ही 21 कोटी रुपये जाहीर करतोय असं शिंदे साहेब म्हणाले होते. म्हणाले होते की नव्हते? 21 कोटीतले 21 पैसे सुद्धा त्या हिरकणवाडीसाठी खर्च झाले नाही. 21 कोटी कुठं गेले हे एकदा शेठला विचारावं लागेल.
म्हणजे शेठ तुम्ही नादच केलाय थेट, आणि हिरकणीवाड्याची पण झाली का लूट हे एकदा विचारावं लागेल त्यांना, है की नाही? आता या सगळ्या प्रकरणांमध्ये ज्या ज्या पद्धतीने ही महाडवासियांची लूट चालू आहे, MIDC मध्ये काही असलं तरी आमचीच दादागिरी, उद्योग चालू द्यायचा की नाही, धंदा चालू द्यायचा की नाही यावर आम्हीच काय ते ठरवू, इतरांनी काहीच बोलायचं नाही, टक्केवारी आम्ही ठरवू, भंगार आम्ही विकू, काम आम्ही देऊ, टेंडर आम्ही देऊ, आम्ही सगळ्या प्रकारे सगळ्या प्रकारची गुंडागर्दी, ब्लॅकमेलिंग आणि दादागिरी आम्ही करू. ही दादागिरी, गुंडागर्दी आणि ही ब्लॅकमेलिंग थांबवायची असेल तर आता एक नवा निर्णय घ्यावा लागेल. मग पत्रकार प्रश्न विचारत होते मगाशी, ते असं म्हणत होते की स्नेहल जगतापांचा लढा एका बलाढ्य वगैरे वगैरेशी आहे, कसं होईल त्यांचं? त्यांना.